तुमचे रेशन कार्ड बंद करण्यात आले आहे का? तुमच्यासाठी एक विशेष रेशन कार्ड अपडेट कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये येऊन तुम्ही तुमचे रेशन कार्ड अपडेट करू शकता. फक्त जुन्या रेशन कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डवर ज्यांचे नाव आहे त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डवर ज्यांचे नाव आहे त्यांच्या बँक पासबुकची झेरॉक्स आणावी लागेल. शिबिराची तारीख अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. ठिकाण शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष, शाखा क्रमांक छत्तीस, चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस. Address Pushpa park road number दोन, नियर सिद्धविनायक मंदिर, मालाड पूर्व. त्यामुळे उशीर करू नका. काल दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाच्या रेशन कार्ड अपडेट शिबिराला शिवसेना उपनेते व शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे अध्यक्ष माननीय डॅ. अरुण जगताप साहेब हे जातीने उपस्थित होते. त्यावेळी श्री नारायण कुलकर्णी यांना उत्तर मुंबई लोकसभा कक्ष संपर्क समन्वयक, श्री अमित कदम यांना दिंडोशी विधानसभा उपकक्ष प्रमुख शाखा क्रमांक सदतीस, अडतीस, त्रेचाळीस, सचिन टोटनली यांना शाखा क्रमांक चव्वेचाळीस चे शाखा संपर्क समन्वयक या शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादने पदावर नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य श्री अनिल पुरंदरे, श्री अर्जुन पाटकर, कक्ष प्रमुख श्री जितेंद्र सुर्वे, सौ कल्पना वाक्कर, अहमदनगर जिल्हा संपर्क कक्ष प्रमुख श्री गौतम खंडागळे, उपकक्ष प्रमुख महिला सौ गीता वाडिया, सौ संजना सावंत, महिला शाखा संपर्क संघटक सौ रश्मी मोरे, शाखा क्रमांक चव्वेचाळीस हे उपस्थित होते.